गणपती बाप्पा मोरया. येत्या मंगळवारी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे वर्षातील सर्वात मोठी अंगारकी संकष्ट चतुर्थी. श्रावण महिन्यामधील अंगारकी संकष्ट चतुर्थी ही आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री ganesh त्यांची सर्व संकटे दूर करतात. तसेच जी व्यक्ती ही अंगारकी संकष्ट चतुर्थीचा व्रत करते त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्ट चतुर्थीचा चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. ती अत्यंत शुभ मानली जाते. या ज्या ganesh भक्तांना महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकष्ट चतुर्थीचं व्रत करणं जमत नसल्यास अशांनी अंगारकीचं मात्र न विसरता न चुकता आवर्जून व्रत करावं, उपवास करावा. त्यामुळे त्यांना एकवीस संकष्ट चतुर्थी केल्याचं फळ हे मिळत असतं. तर हे अंगारकी चतुर्थीचं व्रत कसं करावं, म्हणजे अंगारकी चतुर्थीचा उपवास कसा करावा, कधी सोडावा, कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत, ते पदार्थ वर्ज्य सांगितलेले आहेत किंवा उपवास सोडण्यापूर्वी आपल्याला कोणतं काम करायचं आहे की ज्यामुळे तुमचं व्रत हे अपूर्ण राहणार नाही. मी आता जे काही नियम सांगणार आहे तर त्या नियमांचं जर तुम्ही काटेकोरपणे पालन केलं तर तुम्हाला देखील अंगारकी चतुर्थीच्या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार आहे. चला तर मग अंगारकी चतुर्थीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. उद्या अंगारकी चतुर्थीचा प्रारंभ मंगळवारी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी होत आहे. संकष्ट चतुर्थीचा अंगारक योग समाप्त होत आहे बुधवारी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर. उदयतिथीनुसार आपण अंगारकी चतुर्थीचं व्रत हे मंगळवारी करणार आहोत. मंगळवारी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. अंगारकी चतुर्थीचं व्रत हे खूप प्रभावी मानलं जातं. ज्यांना कोणाला दर महिन्याची संकष्ट चतुर्थी धरायची असेल तर त्यांनी या दिवसापासून संकष्ट चतुर्थी धरू शकता. तर आता आपण बघूया की अंगारकी चतुर्थीचा उपवास कसा करायचा आहे. तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही पूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. मात्र या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर गणेशांची पूजा करावी, व्रताला सुरुवात करावी. या दिवशी तुम्ही व्रत करणार आहे म्हटल्यानंतर केस वगैरे धुवू शकता. या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही पाणी, दूध, फळे, फळांचा ज्यूस, रस असा असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्ही साबुदाणा खिचडी देखील खाऊ शकता, परंतु तुम्ही जे काही पदार्थ बनवणार असाल तर त्यामध्ये शक्यतो सैंधव मिठाचा वापर करावा, कारण की उपवासाच्या दिवसामध्ये शरीराला सोडियमची गरज असते जी सैंधव मिठामुळे पूर्ण करता येते. त्यामुळे तुम्ही कोणतेही उपवासाचे पदार्थ बनवताना त्यामध्ये शक्यतो समुद्री मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर अवश्य करावा. या दिवशी कोणत्याही प्रकारची विकत मिळणारी पेय, ज्यूस प्यायचं नाही, कारण की या पदार्थामध्ये आर्टिफिशियल स्वीटनर असतात, तसेच प्रिझर्वेटिव्ह देखील असतात.
त्याऐवजी आपण कोणत्याही कोणताही घरात बनवलेले उपवासाचे सात्विक पदार्थच घ्यावेत किंवा बाहेर मिळणारं मग तुम्ही नारळ पाणी, खजूर, फळे, दूध असा काही पदार्थांचा समावेश तुमच्या आहारामध्ये करू शकता. तसेच बऱ्याच भागामध्ये संकष्टीला वरी किंवा भगर खाल्ली जात नाही असं देखील म्हणतात. अनेक ठिकाणी संकष्टीच्या व्रताला फक्त साबुदाण्याची खिडली खिचडी खाल्ली जाते. भगर किंवा भगरीचे कोणतेही पदार्थ देखील खात नाही. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्याप्रकारे जर कोणी खात असेल तर तुम्ही खाऊ शकता किंवा नसेल खात तर मग नाही खाल्लं तरी देखील चालेल. मात्र संकष्ट चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले जे पदार्थ आहेत तर ते खाल्ले जात नाहीत. उदाहरणार्थ गाजर, बीट, मुळा, कांदा हे खाण्यास मनाई आहे. त्याचबरोबर फणससुद्धा खाऊ नये असं देखील सांगितलं जातं. असं सांगितलं जातं की फणस किंवा फणसाची भाजी किंवा फणसापासून बनवलेले कोणतेही पदार्थ या दिवशी खायचे नाही. त्याचबरोबर कोणत्याही उपवासाला मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे. अशा या पवित्र दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा पवित्र दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा बाहेरसुद्धा आपण या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही. जर आपण या दिवशी उपवास करत नसलो तरीसुद्धा आपल्या घरामध्ये या दिवशी मांसाहार बनता कामा नये. असं केल्याने गणपती बाप्पा तुमच्यावरती नाराज होतील. मग मांसाहार मांसाहारामध्ये अंडी, चिकन, मटण, मांस हे संपूर्ण पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. हे चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रह हा मजबूत होतो. या दिवशी मनोभावे गणेशांची पूजा केली तर सर्व विघ्ने संकटे दूर होतात, सुखसमृद्धी प्राप्त होते. असे हे विघ्नहर्ता बुद्धीची देवता श्री ganesh यांचे हे व्रत अत्यंत प्रभावी मानलं जातं. या दिवशी गणेशांसोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा होईल, त्यामुळे उपवास करणाऱ्यांनी चंद्र उगवण्याची खूप वाट पाहावी लागेल. यंदा मराठी दिनदर्शिकेनुसार चंद्रोदय बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवारी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी होणार आहे. त्यानंतर तुम्ही चंद्रदेवतेचं श्री गणेशांची पूजन करून आरती करून मग उपवास सोडायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी आपल्याला श्री गणेशांची पूजा करून चं झाल्या त्यानंतर चंद्रदेवतेची देखील पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. जर तुम्ही चंद्रोदय होण्याआधीच जर उपवास सोडला तर या व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळणार नाही. त्याच्या पूजेशिवाय हे व्रत जे आहे तर ते अपूर्ण मानलं जातं. चंद्रोदय झाल्याशिवाय व्रत मोडत नाही. आता सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे ढगांमुळे जर तुम्हाला चंद्रदर्शन झालं नाही तरीसुद्धा चंद्रोदयाची वेळ पाहून आपण चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला आधी जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहायची आहेत, नमस्कार करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपण श्री गणेशांची देखील पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना धूप, दीप, नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपल्याला अन्नग्रहण करून उपवास हा सोडायचा आहे. चंद्रोदय होण्याआधी उपवास सोडू नका, नाहीतर तुम्हाला व्रताचे फळ अजिबात मिळणार नाही. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना त्यामध्ये तुळशीचा वापर अजिबात करू नका किंवा पूजेमध्ये सुद्धा तुळशीचा वापर करू नका. तसेच रात्री आपण गणेशाला नैवेद्य दाखवताना त्यामध्ये शक्यतो कांदा लसणाचा वापर नसावा, कारण की कांदा लसूण हे तामसिक मानलं जातं.
त्यामुळे या दिवशी आपण सुद्धा जे अन्न ग्रहण करणार आहोत, उपवास सोडणार आहोत, त्या पदार्थामध्ये सुद्धा नैवेद्यामध्ये तुम्हाला शक्यतो कांदा लसूण वापरायचा नाही. या दिवशी सात्विक एकच अन्नपदार्थ खा, जसं की वरण भात, तूप भाजी, पोळी अशा प्रकारचं अन्न ग्रहण करून तुम्ही उपवास सोडू शकता. या दिवशी संध्याकाळी मात्र गणपती बाप्पांना त्यांच्या आवडत्या मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. पाच, सात, एकवीस तुम्ही विषम संख्येमध्ये मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्यामुळे तुमच्यावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतील, तुम्हाला शुभ आशीर्वाद देतील. मात्र श्री गणेशांबरोबर चंद्राचीही पूजा अवश्य करा. चंद्र दिसत नसला तरी देखील, कारण की चंद्र अर्घाशिवाय संकष्ट चतुर्थीचं व्रत पूर्ण होत नाही. चंद्रदेवाला श्री गणेशांचा आशीर्वाद मिळाला आहे. अंगारकी चतुर्थीला उपवास केल्याने वर्षभर चतुर्थी तिथीचं फळ हे आपल्याला मिळत असतं. सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर ही मोठी चतुर्थी आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये आपल्या जवळपास कुठे गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही गणपती बाप्पांचे दर्शन घेऊ शकता. तुम्ही चतुर्थीचा उपवास सोडताना तुम्हाला एखादा गणपतीचा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. मग तुम्ही गणपतींची आरती करत असता, आरती जरी केली तरी पण चालेल. या व्रताच्या दिवशी आपलं आचरण हे चांगलं असावं, कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही वाईट बोलू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. अशा प्रकारे आपण या सर्व नियमांचं जर काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला या चतुर्थी व्रताचं संपूर्ण फळ मिळणार आहे. गणपती बाप्पाही आपल्यावरती प्रसन्न होतील. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.